नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचाच उमेदवार निवडून द्या, रायमुलकर. झालेल्या चुका सुधारून पुन्हा जोमाने कामाला लागू. विरोधातला लोकप्रतिनिधी असल्यावर विकास कामे होत नाहीत. लावणा येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ज्या काही कळत नकळत चुका झाल्या असतील त्या चुका सुधारून पुन्हा एकदा जोमाने कामाला लागण्याची गरज असून ज्या पक्षाची सत्ता महाराष्ट्रात व केंद्रात आहे त्याच पक्षाचा उमेदवार येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये निवडून द्यावा, जेणेकरून विकास कामाला कुठेही अडचण येणार नाही. जर विरोधातला उमेदवार निवडून आला तर विकास कामे होत नाहीत, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपल्या गावचा जर विकास साधायचा असेल तर सत्ताधारी पक्षाचाच उमेदवार येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकीत निवडून द्या, असं आवाहन माजी आमदार संजय रायमुलकर यांनी लावणा गावकऱ्यांना केलं आहे. लावणा येथे छत्रपती श्री अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते धूमधडाक्यात संपन्न झालं. यावेळी रायमुलकर साहेब बोलत होते. रायमुलकर साहेब म्हणाले की माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून आपण मेहकर मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयांचा विकास केला आहे. अनेक कामे पूर्ण झाली आहेत, काही कामे सुरू होत आहेत. मात्र जनतेला या विकासाची किंमत समजली नाही व कळत नकळत आपला पराभव झाला. मात्र कोणीही खचून जाऊ नका, सत्ता आपलीच आहे, कोणाचेही काम अडणार नाही. मात्र त्यासाठी विधानसभा निवडणुकीत झालेल्या चुका सुधारण्याची गरज असल्याचं सुद्धा यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे लावणा गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
सर्वोच्च दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणतेराजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या शुभारंभाच्या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं, अशा आपल्या देशाचे केंद्रीय आयुष आणि राज्य आरोग्य विभागाचे राज्यमंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब, आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिलीपबापू देशमुख, आपल्या सर्वांचे परिचित, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर मामा राठे, दत्ता पाटील, अशोकरावजी परसरटे, डगे काका, आदरणीय वानखेडे सर, सन्माननीय आपल्या गावचे बाजूच्या गावचे सरपंच विजयभाऊ शेळके, ते आपल्या पोलीस पाटील शरद पाटील, मोळीचे सरपंच नागरिक साहेब, बोशाचे सरपंच, उपस्थित सर्व गावातील आपल्या गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी सुधाकर पाटील, साहेबराव पाटील, आपले सरपंच आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या शिवस्मारक समितीचे सर्व आमचे युवक सहकारी मित्र, उपस्थित गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी आणि उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्रांनो आणि बालमित्रांनो, मी खास करून आपल्या युवकांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल, त्यांचे आभार व्यक्त करेल. जे तुम्ही या ठिकाणी युवकांनी एकत्र येऊन आणि ज्येष्ठ मंडळींनी त्यांना मार्गदर्शन करून आपण आपले हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना तुमच्या ज्या काही मनातल्या कल्पना आहेत त्या खासदार महोदय त्यांच्या भाषणामध्ये बोलणार आहेत, पण त्याचं सुशोभीकरण असेल, गावाचे विकास कामं असतील, मी काही त्यांना आणि 6 वाजता इथनं हे करून त्यांना निघायचं आहे. मी परत दुसऱ्या कार्यक्रमाला येत जाईल, भेटत जाईल. आदरणीय टाले सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, झालं आता निवडणुका झाल्या, संपल्या, काहीतरी आपल्याला थोडं अपयश या ठिकाणी आलं, परंतु ही अपयशाची जबाबदारी तुमची नसून ती आम्ही स्वतःवरती घेतलेली आहे. आमच्या झालेल्या चुका सुधारून भविष्यामध्ये आपली सेवा आम्ही करत राहणार आहोत, कारण की जे आमच्यावरती ज्यांचा वरद हस्त आहे, तुमचा आहे, परंतु आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचा निश्चित आपल्या सर्वांना वेगळा डोक्यावरती, आमच्यासारख्या युवक मंडळीच्या डोक्यावरती त्यांचा एक प्रेमाचा हात आमच्या डोक्यावरती आहे. आपल्या सर्वांचा ज्येष्ठ मंडळीचाही सुद्धा आमच्या वरती या ठिकाणी आशीर्वादाचा हात आहे. पण भविष्यामध्ये कुठेही पराजयाला खचून न जाता येणाऱ्या काळामध्ये चुका सुधारून पुन्हा एकदा आपण जोरानं उभं राहण्याचं काम करू. परंतु आता अशी परिस्थिती झाली केंद्रात आपलं सरकार, राज्यात आपलं सरकार. तुम्हा सर्वांना शिवरायाच्या साक्षीने एक विनंती करेल, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, एखाद्या वेळेस आता तुम्हाला थोड्या थोड्या दिवसामध्ये कळेल, जर सत्तेतल्या विरोधात माणूस असला तर कसं कामं होऊ शकतात, होतात की नाही याच्या आतून भविष्य तुम्हाला कळेल. परंतु या स्थानिक स्वराज्य संस्था, मग ग्रामपंचायत आपली, इथला पंचायत समिती सदस्य आपला असला पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य आपला पाहिजे आणि भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपल्या गावाचे कामं आपण करू शकतो. तुम्ही पाहिलं असेल गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत. त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यातल्या मेहकर मतदारसंघातही आपण जो काही निधी आणलाय, मग तुम्ही पाहिलं असेल की मीही 15 वर्ष आमदार, म्हणजे 15 वर्ष आमदार म्हणून काम केलं, पण 12.5 वर्ष एका बाजूला ना 2.5 वर्षात करोडो रुपयाचा निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. मग मुख्यमंत्री जवळचे होते, केंद्रीय मंत्री आपल्यासोबत होते आणि त्या माध्यमातून आता विकास कामाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली होती. कधी आपण लावणेवाल्यांनी कधी अपेक्षित ठेवलं नव्हतं की बाबा या ठिकाणाहून आपला नॅशनल हायवेचा रस्ता जाईल, जो रस्ता आपला VR ODR MDRचे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती रुंदीकरणाचं आपल्या 400 कोटीचं काम मंजूर होईल, ते कोणाला वाटत नव्हतं, परंतु शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं हे काम आपण मंजूर करून घेतलं, त्या कामाला सुरुवात झाली. हे काम तर असं आलं की ज्या दिवशी बापू अधिकाऱ्यांनी सांगितलं काम घेता येत नाही, हे काम बसत नाही, कारण की त्यांनी आपल्या विष्णू गावची फॉरेस्टची अडचण त्या ठिकाणी दाखवली, मग त्याच्यामुळे ही अडचण असल्यामुळे हे बाजूला ठेवा. बापून मला फोन केला, मी संध्याकाळी मुंबईला गेलो आणि मुख्यमंत्री महोदयाला भेटलो. याच्यासोबत हा मेहकर रिसोड रस्ता होता, शेंदुरजन मोपही रस्ता होता. पण गेल्यानंतर त्यांना सांगितलं, माझ्या मतदारसंघातले मुख्यमंत्री महोदयाला भेटून त्यांना सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघातले 3 रस्ते, 2 हा ADP आणि ते हॅमचे 2 रस्ते आपल्या मतदारसंघातले होते, साहेब त्याच्यामध्ये माझे जाणून बुजून माझे रस्ते ठेवले, म्हणून तुम्हाला म्हणजे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्ते पाहिजेत. माझा आग्रह धरला, वर्षावरती गेलो, त्यांना भेटलो आणि त्यांनी तात्काळ त्या अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं कुठल्याही परिस्थितीत मेहकर मतदारसंघातला एकही रस्ता कटायला नको, असं सांगून अधिकाऱ्याला फोन केला. मी वर्षा बंगल्याहून आमदार निवासला पोहोचलो तर अधिकाऱ्याचा फोन आला की तिन्ही रस्ते आपले घेतले, तिन्ही मंजूर केले. आणि त्यांनी सांगितलं मग तुम्हाला माहीत, मग तुम्हाला आता एवढा फोनवर जर एवढे तात्काळ रस्ते मंजूर करून घेतले त्याची किंमत माहीत आहे तुम्हाला किती? ते रस्ते होते 1000 कोटीचे एका फोनवर. आणि असा मुख्यमंत्री या अगोदर कधी मागच्या काळामध्ये झाला नाही, ते भविष्यातही होईल असं वाटत नाही. अशा प्रकारचा मुख्यमंत्री पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्राला या ठिकाणी लाभला आहे. मग लाडक्या बहिणी असतील, मुलीचं शिक्षण असेल, अनेक शेतकरी हिताचे घेतलेले निर्णय असतील, विमा असेल, दुष्काळाची आलेली मदत असेल, याच्या अगोदर एवढी मदत आपल्याला कधी आपल्या राज्यामध्ये आली नाही. असं भरून भरून आपल्याला देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि आता एक चांगलं नेतृत्व आपल्यालाही जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व माननीय भाऊच्या रूपाने या ठिकाणी मिळाले. बापूने सांगितलं, सदैव भाऊवरती प्रेम करणारी, आमच्यावरती प्रेम करणारी आपण सर्वजण आहात. युवक मंडळीला विनंती करेल, आता काही झालं असेल, काही चुकलं असेल, आता एखादा घरातलं पोरगं चुकलं मग काय आम्ही काही लावण्यावाले आपल्या घरात तुला बाहेर काढून थोडी देतात, मग जरा घरात घ्यावंच लागणार आहे. चुका असतील तर कान धरून सांगायला, परंतु याच्यानंतर असे काही वेळ आपल्यावरती येणार नाही याची काळजी तुम्हा सर्वांना घेण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि आपण तेवढे काही मी सांगितलं तरच होते असं नाही, तर आपण सर्वजण गेल्या 30-40 वर्षापासून माननीय भाऊवरती आणि शिवसेनेवरती प्रेम करत आलेले आहात आणि निश्चित वेगळी ताकद, वेगळ्या माननीय भाऊशी असलेले आपल्या जीवाचे मैत्रीचे संबंध. आणि तसं पाहिलं तर आपण कधी कोणाला भाऊलाही खासदार समजत नाही, मंत्री समजत नाही, मलाही तुम्ही कधी आमदार समजत नव्हते. काय तो आपल्या कौटुंबिक नातं होतं. जात धर्मपंथ याच्यापलीकडे कुठलाही माणूस आपल्याकडे आला तर प्रामाणिकपणे त्याचं काम करणं आणि त्याच्या अडचणी सोडवणं अशा पद्धतीने आपण काम केलेलं आहे. परंतु आता आपण बरेच कामं आपल्या 2.5 वर्षात जे मंजूर केले ते कामाचे 40% कामं सुरू झाले, काहीचे टेंडर झाले, काहीचे वर्कआउट झाली आणि ते निवडणुकीपूर्वी झालेले. परंतु काही लोक त्याचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतायत. मी तर म्हणेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर तुम्ही या आणि मी येतो, तुम्ही फक्त ते मंजूर झालेले टेंडर झाल्याची तारीख सांगायची, नारळ फोडायचं. एकही काम अजून नवीन सरकारच्या कामामध्ये मंजूर झालेलं नाही. आपली जी कामं आहेत ती 4,500 कोटीची कामं आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार साहेब यांच्या मागच्या सरकारमध्ये आपण भाऊचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून या ठिकाणी मंजूर करून घेतले. मग ग्रामपंचायतमध्ये असेल, तलाठी भवन असेल, ग्रामपंचायत भवन असेल, शाळा दुरुस्त्या असतील, रस्ते असतील, लावण्याचाही आता आपला मेहकर ते लावण्यापर्यंतचा रस्ता तोही खराब झाला होता, त्याच्यावरती आपण पैसे आणून तेही काम या ठिकाणी पूर्णत्वास गेलेले. आणि भविष्यामध्ये पुढेही या ठिकाणी फक्त आमदार निधी आपल्याकडे नाही म्हणून बाकीचे सर्व निधी आपल्याकडे आहेत. भाऊ मंत्री आहेत, त्याच्यामुळे कुठलीच अडचण या गावाच्या विकासासाठी येऊ देणार नाही, एवढाही शब्द तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. त्यासोबत तुम्हाला माहीत नसेल पण आपल्या मतदारसंघामध्ये निवडणूक संपली तेव्हापासून सर्वात जास्त या बुलढाणा जिल्ह्यात पुतळे कुठे बसले असतील तर आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत या 15 दिवसात 21 छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे आपण बसवले. मग आज युवकांना कुठलं स्मारक आपलं छत्रपती शिवाजी महाराज समिती, स्मारक समिती, शिव स्मारक समिती सर्वांनी एकत्र येऊन सर्वांची यादी नंबर आम्हाला द्या आणि आज शपथ घ्या. शपथ कोणती घेतली? आम्ही कुठलंही व्यसन करणार नाही, घेताय ना? जाऊ दे आता, ते काही जास्त भाऊ. म्हणून आज तुम्ही एक चांगली सुरुवात या ठिकाणी केली आणि मी आता बऱ्याच गावचे सरपंच आहेत, बऱ्याच गावचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आता जिथं पुतळे बसवायचे तिथे बसून घ्या. निश्चित आम्ही थोडा पुढे मोठ्या ताकदीनिशी आपल्या पाठीमागं उभं राहणार आहोत आणि जे जे युवक समोर येतील, निश्चित आम्हाला काय पाहिजे यापेक्षा आमच्या युवक मंडळीला काय पाहिजे, निश्चित तुमच्या अपेक्षेप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे तुमची सेवा करण्याचं काम आम्ही करू, एवढं शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना देतो. पुन्हा एकदा जे चांगलं भव्य दिव्य असं बापूने सांगितल्याप्रमाणे गाव मोठं पण गाव छोटं पण पुतळा मोठा, कारण की आपलं दैवत आहे. कारण की कुठेही आता लहान मुलांपासून आबालवृद्धापर्यंत इथनं जाता नाही, येता नाही, निश्चित आपल्या सर्वांची मान या ठिकाणी झुकते. आपण त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांचं तेच आपल्यासाठी प्रेरणा स्रोत आहे. त्यांच्याच आशीर्वादानं आपण घडलोय. निश्चित आपल्या सर्वांसाठी ते एक प्रकारचं आपलं सर्वांसाठी आपलं दैवत आहे. आणि कुठेतरी आपले पुतळे हिंदवी स्वराज्य संस्थापक असेल, बाबासाहेब असतील, जे राष्ट्रपुरुष होऊन गेले ते त्यांचे पुतळे याच्यासाठी असतात की त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण समाजामध्ये प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, हीच भावना त्यांच्या आणि वेगळा आशीर्वाद त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला मिळतो, त्यांच्याकडे बघून मिळतो. अशाच प्रकारचा सदैव आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी निश्चित प्रेरणादायी ठरणार आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल आयोजकाचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
जाधव साहेबांची उपस्थिती आमच्याकरता सन्मानास्पद आहे. संदीप पाटील, संदीप पाटील यांचं स्वागत सज्जन धोटे, सज्जन धोटे. प्रभाकरराव नागरिक, दिनकरराव चव्हाण यांचं स्वागत रामदास शेवाळे करतील. आणि गजानन शेळके करतील. अशोकराव पसरटे, जाणीफळ विभाग प्रमुख यांचं यानंतर मधुमामा राहत आपल्या प्रत्येकाच्या मनातील आमदार संजय भाऊ रायमुलकर यांचं स्वागत आपल्या गावचे पोलीस पाटील. त्यानंतर आपल्या गावचे लाडके सरपंच, अविरोध सरपंच भारत भाऊ बोबडे आणि तसेच दिनकरराव टाले यांच्याकडून खासदार साहेबांचा सत्कार होणार आहे. त्यांनी समोर यावं, तयार राहावं, वेळ कमी आहे. गावचा विकास आपण खेचून आणतो, लक्षात घ्या. जाधव साहेब आलेले आहे आपल्या गावामध्ये.
तुम्ही समोर या.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. आपल्या देशाचे जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. मला प्रमुख उपस्थिती म्हणून आपले लाडके आमदार संजय भाऊ रायमुलकर यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर स्टेजवर प्रमुख उपस्थिती माननीय माधवरावजी जाधव साहेब हे थोड्याच वेळात यांचे या ठिकाणी आगमन होते आहे. माधव
जर ग्रँडवर आली असेल तर मिळते त्याला. ते काही पिरियड राहतो ना, कधीची शाळा काढेल कोण आहे अध्यक्ष तिथं? 2004च्या सगळ्या शाळा अनुदान आल्या, सगळ्या आल्या. हे आता ती शाळा कुणाची?
बरोबर.
शेतकरी राम राम.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.